नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार, शनिवारची पूजा आहे. ही अतिशय सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि आज देवपूजा झाल्यानंतर आपण एक गावरान मेनू केलेले आहेत. कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. त्याचसोबत आपल्या kitchenमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू मागवलेल्या आहेत. त्या वस्तू काय आहेत ते देखील व्हिडिओमध्ये मी पुढे सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय केलं होतं, रात्री एक वाटी हिरवे मूग भिजू घातले होते. फक्त स्वच्छ धुवून घेतले, ते भिजू घातले. कुकरमध्ये तेल गरम करून घेतलं, जिरे मोहरीची फोडणी करून घेतली. त्यामध्ये घातला बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट आणि गावरान टोमॅटो, चवीनुसार मीठ घातलं. सगळं छान परतायचं आहे बरं का. मीठ घातल्यामुळं टोमॅटो लगलगीच परतलं जातं, मऊसूत होतं. नंतर त्यात घातले सुके मसाले, त्यामध्ये कांदा लसूण मसाला, धणे जिरे पावडर आणि थोडीशी हळद घातली. हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. फोडणीत कोथिंबीर घातली की चव छान येते. आणि नंतर त्यामध्ये घातले भिजवलेले मूग, स्वच्छ धुवून घेतले होते एकदा परत आणि ते मूग घालून घेतले. आणि नंतर घातलं 2 वाटी उकळलेलं पाणी. पाणी घातलं की मग कुकरचं झाकण लावायचं आणि मंद आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आपण हिरव्या मिरचीचं मिरचू करून घेऊया. हिरवी मिरची ना देठं काढून घेतली, थोडंसं तेल घालून कढईमध्ये मंद आचेवर छान भाजून घेतली खमंग वास येईपर्यंत. नंतर त्यामध्ये कच्चे शेंगदाणे, लसूण आणि जिरे घालून घेतलं. ते देखील आपण मिरचीसोबत छान भाजून घेतलं. पाण्याचा हपका दिला जरासा आणि नंतर त्याला झाकण घालून ठेवलं. आणि त्यामुळे काय होतं, मिरची अशी मऊसूत होते आणि आपण समजा त्या तव्यामध्ये किंवा कढईमध्ये जरी खरडलं ना तरी पण छान आणि चविष्ट असं मिरचू होतं. आपण मिक्सरचा वापर करणार नाही आहेत, मिक्सरच्या वापराने थोडीशी चव बदलते. नंतर त्यामध्ये घातलं खडा मीठ आणि कढईमध्येच मी मिरचू खरडून घेतलं. तुम्ही पाहताल जाडसर असं शेंगदाण्याचं कूट राहतं आणि मिरच्या देखील थोडे थोडे जाड जाड राहतात, त्यामुळे ना एकदम अप्रतिम असं हे मिरचू होतं. नंतर त्यामध्ये परत कच्चं तेल घातलं आणि एक दणदणीत वाफ काढून घेतली, म्हणजे छान परतून घेतलं. ह्यामुळे की नाही चव खूप छान येते मिरचूला. हिरवी गार कोथिंबीर घातली, झालं आपलं झणझणीत असं मिरचू तयार. आपण आज करणार आहोत उडदाची भाकरी, त्यामुळे आपण हा बेत केलेला आहे मिरचू करायचा. तर त्यासाठी ना एक भाग उडीद म्हणजे काळे उडीद आणि एक भाग ज्वारी मी दळून आणलं होतं, तर त्याची आपण भाकरी करणार आहोत. तोपर्यंत आपण भाजी बघूयात. तर तुम्ही पाहताल भाजी आपली मऊसूत शिजलेली आहे आणि तेल देखील अप्रतिम आलेलं आहे. भरपूर तेल येतं कुकरमध्ये भाजी केल्यानंतर. नंतर काय केलं, उडदाच्या डाळीचं म्हणजे उडदाचं पीठ घेतलं परातीमध्ये, साधारण 4 भाकरीचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि घट्ट असं तिंबून घ्यायचं आहे. उडदाचं पीठ आहे त्यामुळं थोडंसं चिकटसर होतं आणि आपण कणिक कशी तिंबतो ना त्या पद्धतीने आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर थापता येत असतील तर परातीमध्ये थापू शकता, एकदम पातळ थापायच्यात आपल्याला भाकरी. आणि नाही थापता आल्या तर आपण जसं पापड लाटतो किंवा चपाती लाटतो की नाही तशी एकदम पातळ आपल्याला भाकरी लाटायची आहे.
आपल्या सोयीप्रमाणे करायचं आहे. आपल्याला आता आम्हाला सवय आहेत उडदाच्या भाकरी करायच्या, त्यामुळे परातीमध्ये छान अशी मऊसूत पातळसर अशी भाकरी थापली गेली माझी. आणि आपली ज्वारीची जशी भाकरी असते त्या पद्धतीनं पिठाचा भाग वर करायचा, पाणी लावायचं आणि खमंग अशी खरपूस ही भाकरी भाजून घ्यायची. यामुळे की नाही चव खूप छान येते. तसं तर चुलीवरची भाकरी खूप छान लागते. सध्या पाऊस चालू आहे त्यामुळे मी गॅसवर केली. जर पावसाने उघडीप दिली असती तर मी चुलीवरच ह्या भाकरी करणार होते. चव खूप छान येते चुलीवर देखील, कारण आरावरती म्हणजे कोळशाचा जो आर पडतो की नाही त्या आरावरती भाकरी भाजली ना अगदी चविष्ट आणि संध्याकाळी सुद्धा म्हणजे शिळीसुद्धा ही भाकरी खूप छान लागते. आपण छान अशा भाकरी करून घेतल्या. त्यानंतर आपण ताट वाढून घेणार आहोत. तर मुगाच्या डाळीची भाजी म्हणजे अख्ख्या मुगाची भाजी आहे, मिरचू आहे आणि आपली उडदाची भाकरी, त्याचसोबत पातीचा कांदा, हा आपला मेनू झालेला आहे. आता आपण बघणार आहोत आपण काय वस्तू ऑर्डर केल्या होत्या. तर सध्या मला kitchen मध्ये थोडेफार बदल करायचे आहेत, त्यासाठी मी शॉप्सीवरून म्हणजे फ्लिपकार्टचं जे shopsy ॲप आहे त्याच्यावरून ह्या तीन वस्तू मागवलेल्या आहेत, ज्या मला खूप रिझनेबल रेटमध्ये पण पडल्या आणि माझ्या kitchen साठी खूप उपयुक्त आहेत. तर पहिली आहे ही वस्तू काचेच्या बॉटल, म्हणजे तेल ठेवण्यासाठी. आता आपण नेहमी तेलाचं कॅन काढतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याला लागेल असं तेल घेतो किंवा देवाच्या दिव्यामध्ये तेल घालताना देखील आपल्याला प्रत्येक वेळेस तेलाचं कॅन काढावं लागतं. तर त्यासाठी त्याला पर्याय म्हणून मी ह्या काचेच्या बॉटल मागवलेल्या आहेत. आठवडाभराचा आपण एकदाच तेल काढून ठेवू शकतो, देवाचं वेगळं किंवा मग तुमच्याकडे जर दोन वेगवेगळ्या प्रकारची तेलं खात असताल तर दोन वेगवेगळ्या प्रकारची तेलं आपण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. तुम्ही पाहताल क्वालिटी अगदी अप्रतिम आलेली आहे. ह्याचं जे ग्लास आहे ना ते देखील जाडजूड आलेलं आहे आणि ह्याचं जे झाकण आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित आलेलं आहे. बाकी कोणत्याही ॲपवरून समजा मागवलं ना तर काचेच्या वस्तू इतक्या व्यवस्थित येण्याची शाश्वती कमी असते बरं का. पण शॉप्सीवरून मागवल्या आणि रिझनेबल रेटमध्ये मला पडल्यात ह्या वस्तू, त्यामुळे मी ह्या वस्तू मागवलेल्या आहेत. तुम्हाला जर हव्या असतील तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आणि आपण आता रोज नवनवीन कोणत्या कोणत्या वस्तू ऑर्डर केलेल्या आहेत ते रोज पाहणार आहोत, कारण भरपूर मी वस्तू ऑर्डर केलेल्या आहेत आणि आपण kitchen मध्ये थोडेफार बदल करणार आहोत. त्याचसोबत काय बदल करणार आहोत त्याचा देखील सविस्तर व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. त्यामुळे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट करा, कारण वेगवेगळ्या आयडियाज, वेगवेगळे ऑर्गनायझर आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्ही पाहताल अगदी छान आपल्या असं आपल्याला तेलासाठी बॉटल मिळालेल्या आहेत आणि ह्याचं ग्लास देखील अगदी जाडजूड आहे, मजबूत आलेला आहे आणि सुंदर अशा आपल्या ह्या बॉटल आलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत आपली पुढची वस्तू कोणती आहे. तर ह्यामध्ये आहेत आपण जे स्टिक म्हणजे आता समजा आपल्याला भिंतीला खिळे ठोकणं होत नाही, जिथं आपल्याला खिळे ठोकायचे नाही आहेत अशा ठिकाणी आपण हे हुक्स म्हणू शकतो, स्टिक करू शकतो. ते स्टिक केलेले हुक आपल्याला अगदी 5 ते 7 किलो वजन पेलतील इतपत आपले हे हुक्स आहेत बरं का. आणि ह्याची क्वालिटी देखील खूप चांगली आलेली आहे. तुम्ही पाहताल एका बॉक्समध्ये मला 12 पीस आलेले आहेत. आणि आता आपल्याला जे आपण मंदिरामध्ये घंट्या वगैरे मागवलेल्या आहेत किंवा माझं जे स्वामी समर्थ सेवा केंद्रातलं जे मंत्राचं जे युनिट आहे त्याला देखील मी खिळा ठोकलेला नाही आहे. मंदिरामध्ये मी खिळे कुठेच ठोकलेले नाही, तर त्यासाठी मला ही वस्तू खूप उपयोगाची आहे. त्याचसोबत आपण वेगवेगळे कंटेनर देखील मागवलेले आहेत, तर त्यासाठी देखील आपल्याला ही वस्तू खूप उपयोगाची आहे. तर पुढची वस्तू आहे तीसुद्धा खूप उपयोगी आहे बरं का. तर हे आहेत आपल्या बेकिंग म्हणू शकतो किंवा रॅपिंग म्हणू शकतो, त्यासाठी हे पेपर्स ऑर्डर केलेले आहेत. 3 in 1 आहेत हे पेपर. बेक करू शकतो किंवा रॅप करून देऊ शकतो किंवा आपण आपले जे पोळीचे कंटेनर असतात ना त्याखाली साधा पेपर टाकायच्या ऐवजी हे पेपर टाकू शकतो. हा बटर पेपर पण आहे बरं का, आणि त्याचसोबत रॅप पेपर पण आहे. आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये मला 300मध्ये ह्या प्रत्येक वस्तू बसलेली आहे. ऑइल कंटेनर 300च्या आतमध्येच बसलेले आहेत. आणि हे स्टिक जे आहे ते मला जवळजवळ 200 ते 175पर्यंत बसलेले आहेत. आणि हा जो पेपर आहे तो तर खूप रिजनेबल आहे. तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यानंतर तिथे मी तुम्हाला लिंक देते, तुम्ही स्वतः क्लिक करून बघा. ह्याच्या किमती खूप चांगल्या आहेत आणि क्वालिटी देखील एकदम अप्रतिम आलेली आहे. त्यामुळे ह्या वस्तू नक्की ऑर्डर करा. आणि आता आपण रोज पाहणारच आहोत आपल्या kitchen साठी वेगवेगळ्या वस्तू कोणत्या कोणत्या मी मागवलेल्या आहेत, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून कृतज्ञता, मनापासून धन्यवाद. असंच प्रेम देत राहा, कारण माझ्या व्हिडिओजला तुमचं जे भरभरून प्रेम मिळतंय ते बघून खूप आनंद तर होतोच आहे. आणि परत भेटणारच आहोत आपण नवनवीन व्हिडिओजसोबत, नवनवीन सेवेसोबत, नवनवीन रेसिपीजसोबत. आणि ह्या वस्तू मी कुठे कुठे वापरलेल्या आहेत ते पाहण्याच्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब देखील करा बरं का, आणि शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ अपलोड झालेलं नोटिफिकेशन तुमचं मिस होणार नाही, ते तुम्हाला लगेच मिळेल. आणि लाईक करत जावा, आवडलं तर कमेंट देखील करत जावा, नाही आवडलं तरी देखील कमेंट करत जावा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.